विंडवर्ड इंडिया लिमिटेड पॉवरकॉन कंपनीतील सुरक्षा रक्षकाचे हातपाय बांधून दरोडा टाकणारी टोळी अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं ताब्यात घेतली आहे. 6 मे 2024 रोजी विंडवर्ड इंडिया लिमिटेड पॉवरकॉन पवनचक्की प्रकल्प, खांडके शिवार, तालुका नगर येथे अनोळखी 5-6 इसम त्यांच्या ताब्यातील 2 टेम्पो आणि एका मोटरसायकलवर प्रकल्पाच्या आत येऊन सुरक्षा रक्षक चंद्रकांत ठोंबरे यांचे हातपाय बांधून ठेवले. त्यावेळी सुरक्षा रक्षकाने स्वतःची सुटका करून प्रकल्पाचे सुपरवायझर संभाजी पालवे यांना फोन करून तात्काळ संबंधित ठिकाणी बोलावून घेतले असता अनोळखी आरोपींनी सुपरवायझर आणि सुरक्षा रक्षक यांच्याशी झटापट आणि मारहाण केल्याने ते जवळील मेहकरी गाव येथे गेले आणि गावातील लोकांच्या मदतीने आरोपींना अडवण्याचा प्रयत्न केला. मात्र आरोपींनी ताब्यातील एक टेम्पो आणि एक मोटरसायकल तसेच चोरी केलेले विद्युत वाहक खांड सोडून पळून गेले. याबाबत नगर तालुका पोलीस स्टेशन येथे दरोड्याचा गुन्हा दाखल आहे. तर घटना घडल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक नेमून गुन्ह्यातील आरोपींना गुन्हा करताना वापरलेली आणि सोडून गेलेल्या वाहनांच्या मदतीने तपास करून आरोपींना ताब्यात घेण्याबाबत आवश्यक सूचना देत पथकाला रवाना केलं. पथक संबंधित गुन्ह्यातील आरोपींची माहिती घेत असताना मोटरसायकल क्रमांक MH 16 DJ 7737 7736 ही प्रशांत चांदणे, राहणार सोनेवाडी, तालुका नगर याच्या मालकीची असल्याचं समजल्याने पथकाने त्याच्या राहत्या घरी त्याचा शोध घेतला असता तो तेथे आढळून आला. त्यास पोलीस पथकाची ओळख सांगत नावगाव विचारलं असता त्याने प्रशांत चांदणे असं सांगितलं. तर त्याच्याकडे संबंधित गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारणा केली असता त्याने त्याचे इतर साथीदार मोबिन अन्सारी, सुरजित गुंजाळ, महेश पवार आणि त्यांचे इतर 2 मित्र अशांनी मिळून हा गुन्हा केल्याचं सांगितल्याने त्याच्या इतर साथीदारांचा शोध घेतला असता मोबिन अन्सारी हा आढळून आला असून त्याला ताब्यात घेतलंय. तर ताब्यात घेतलेल्या दोन्ही आरोपींकडे गुन्ह्यात चोरी केलेल्या मालाबाबत अधिक सखोल चौकशी केली असता त्यांनी हा माल बजरंग शाळेजवळील भंगार व्यावसायिक सागर कुकरेजा यास विकल्याचं सांगितलं. तर आरोपीचे इतर साथीदार सुरजित गुंजाळ, महेश पवार, सागर कुकरेजा यांचा शोध घेतला, मात्र ते आढळून आले नाही. तर ताब्यातील दोन्ही आरोपींना नगर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करत गुन्ह्याच्या तपासकामी नगर तालुका पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. पुढील तपास नगर तालुका पोलीस करतायत. तर ही कारवाई अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण संपत भोसले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.